हाय, हॅलो, नमस्कार. मी सौ वैशाली झोपे आपल्या स्वरदा या यूट्यूब चॅनलवर माझा अमेरिकेतील अनुभव आणि अनेक आठवणी या सदराअंतर्गत काही आ अनुभव शेअर करीत आहेत. सध्या मी माझा पहिला विमान प्रवास आणि त्यामध्ये आलेले अनुभव मी आपणासोबत शेअर करीत आहे. तर आम्ही ॲम्स्टरडॅमला तीन तारखेच्या पहाटे सात वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचलो. तिथून पुढची फ्लाईट आमची नऊ वाजून चाळीस मिनिटांची अमेरिकेची होती. त्या ठिकाणी आम्हाला साधारण नऊ वाजेपासून आतमध्ये घेण्याला सुरुवात झाली केची होती. त्या ठिकाणी आम्हाला साधारण नऊ वाजेपासून आतमध्ये घेण्याला सुरुवात झाली. बरोबर ॲम्स्टरडॅमच्या नियोजित वेळेनुसार नऊ वाजून चाळीस मिनिटांनी विमान हे टेक ऑफ व्हायला सुरुवात झाली. मुंबईत असताना जे विमान टेक ऑफ होताना आम्ही बघू शकलो नाही, ते मात्र आम्ही ॲम्स्टरडॅमच्या विमानतळावर दिवस असल्याकारणाने स्पष्टपणे बघू शकत होतो. हळूहळू धावपट्टीवर येत त्याने अचानक वेगाने धावायला सुरुवात केली आणि अचानक काही क्षणातच आकाशात ते झेपावले. विशिष्ट उंचीवर गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला असे वाटते की विमान तर एका ठिकाणी स्थिर आहे, पण नाही, ते मात्र सतत पुढे पुढे मार्गक्रमण करत असते. जसं रेल्वेतून जाताना आपल्याला झाडेही मागे पळताना दिसतात, तसेच विमानातून देखील आम्हाला दिवसाच्या वेळेस ढग मागे पळताना दिसत होते. अतिशय सुंदर असे हे दृश्य बघत बघत आमचा पुढचा प्रवास सुरू होता. आता या विमानात देखील आम्ही आधीच आमचे व्हेज जेवण म्हणजे शाकाहारी बुक केलेले असल्याकारणाने काही वेळानंतर आम्हाला आमचे जेवण मिळाले. नंतर नाश्ता देखील मिळाला. विमानात अजून एक गोष्ट म्हणजे काही काहींना त्या ठिकाणी मोशनचा त्रास होतो, मळमळसारखे वाटते. मग त्या ठिकाणी सुरुवातीलाच आपल्याला एक कागदाची पिशवी दिलेली असते. तसेच विमानात आपल्याला पाण्याची बॉटल आणि इयरफोन देखील मिळतात. आपले विमान अडतीस हजार साधारणपणे अडतीस हजार उंचीवर असल्याकारणाने तिथे वातावरणाचा दाब कमी असतो आणि त्यामुळेच काही व्यक्तींना त्या ठिकाणी श्वास घ्यायला त्रास होतो आणि अशा वेळेस त्या ठिकाणी वरच्या बाजूला ऑक्सिजनची एक मांस असतो तो मांस आपण खाली करून लावायचा असतो. आम्हाला गरज पडली नाही, त्यामुळे तो मांस आम्हाला आम्ही खाली केला नाही. अशा प्रकारे ॲम्स्टरडॅमवरून मार्गक्रमण करत असताना आम्ही अमेरिकेला साधारणपणे तीन तारखेच्याच दुपारी बारा वाजता लॉस एंजलिसला पोहोचलो. आता लॉस एंजलिसची बारा वाजेची वेळ, अमेरिका हा खूप मोठा खंड असल्याकारणाने त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणचे वेगवेगळं वेळ असते. तर लॉस एंजलिसच्या वेळेनुसार आम्ही दुपारी बारा वाजता तिथे लँड झालो. अशा प्रकारे मुंबईवरून आम्ही तीन तारखेच्या पहाटेच निघालो होतो आणि अमेरिकेलासुद्धा आम्ही तीन तारखेच्या दुपारीच पोचलो. पण जर आपण बघितलं तर त्यावेळेस आपला भारत आणि लॉस एंजलिसच्या वेळेमध्ये साधारणपणे साडेतेरा तासाचा फरक होता. म्हणजे तिथे दुपारचे साडेबारा वाजलेले होते, तर आपल्याकडे पाच तारखेचे पहाटेचे म्हणजेच रात्रीचा दीड वाजलेला होता. तिकडेसुद्धा आम्ही असिस्टंट घेतलेला होता. त्या असिस्टंटच्या मदतीने आम्ही आमच्या पुढच्या प्रोसेससाठी निघालो. त्या ठिकाणी त्यांच्यासोबत आम्ही इमिग्रेशनला आलो. इमिग्रेशनला या ठिकाणी आमचा पासपोर्ट बघितला गेला आणि काही जुजबी प्रश्न विचारले गेले. त्यानंतर त्या असिस्टंटने आम्हाला दुसऱ्या ठिकाणी आणले. या ठिकाणी फ्लाईटमधून उतरल्यानंतर मला एक गोष्ट त्या ठिकाणी जाणवली. दोन मैत्रिणी होत्या. मैत्रिणी म्हणण्यापेक्षा मला वाटतं कदाचित त्यांची विमानातच ओळख झालेली असेल, कारण ॲम्स्टरडॅम ते लॉस एंजलिस हा प्रवास साधारणपणे अकरा तासाचा होता. त्या दोघी मैत्रिणींच्या अगदी बिनधास्त गप्पा चालू होत्या आणि इतक्या एक्सप्रेशनसह गप्पा चालू होत्या, पण तरीसुद्धा आजूबाजूचे कोणीही लोक त्यांच्याकडे बघत नव्हते. इव्हन ज्या असिस्टंट होत्या त्यांना तर त्यांची भाषा समजत असेलच, पण त्या असिस्टंटसुद्धा त्यांच्या गप्पांमध्ये काहीच एक इंटरेस्ट न घेताना आपले आपले काम करत होते. इमिग्रेशन झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो. तिथे वेगवेगळे पट्ट्या, तिथे वेगवेगळ्या फ्लाईटसाठी वेगवेगळे पट्टे फिरत असतात आणि त्या पट्ट्यांवर जिथून आपण आपले सामान चेक इन केलेले असते, म्हणजे आम्ही आमचे सामान मुंबईवरून चेक इन केलेले होते, ते त्या ठिकाणी एका पट्टीवर आले. आम्ही आमच्या चारही बॅगा कलेक्ट केल्या.
मी आधीच सांगितलं होतं की आम्ही आमच्या बॅगांना दोन वेगवेगळ्या रंगांच्या रिबिनी लावलेल्या होत्या, त्यामुळे आम्हाला त्या शोधायला सोप्या गेल्या. त्या बॅगा घेऊन आम्ही विमानतळाच्या बाहेरच्या बाजूला आलो बाहेरच्या बाजूला आलो. आमची लेक आणि जावई हे आम्हाला घेण्यासाठी आलेले होते. साधारणपणे अंबरनाथवरून निघण्यापासून ते लॉस एंजलिसला पोहोचण्यापर्यंतचा आमचा प्रवास अठ्ठावीस ते एकोणतीस तासाचा होता. पण समोरच लेक आणि जावयाला बघून आमचा थकवा हा कुठल्या कुठे पळून गेला. त्यांच्यासोबत आम्ही विमानतळाच्या बाहेर आलो. विमानतळाच्या आतमध्ये थंडी जाणवली नाही, पण बाहेर आल्याबरोबर आम्हाला बऱ्यापैकी थंडी जाणवायला लागली. त्या ठिकाणी गाडी त्यांच्या गाडीतून आम्ही त्यांच्या घरी आलो. मुलीने घरी आल्यानंतर आमच्या दोघांचे औक्षण केले आणि छान फुलांचा बुके देऊन आमचे स्वागत केले. एवढ्या तासाचा प्रवास, त्यामुळे थकवा जाणवतच होता. आम्ही आंघोळी केल्या. आंघोळी केल्यानंतर तिने आधीच स्वयंपाक करून ठेवलेला होता. बटाट्याची भाजी, पोळी, वरण, भात ते जेवण केलं आणि त्यानंतर तिने सजवलेले तिचे घर आम्हाला दाखवले. अतिशय प्रकाशमय असे तिचे घर होते. ते दोघं आम्हाला थोडी झोप लागत होती, पण सतत मुलगी आणि जावई आम्हाला गप्पांमध्ये गुंतवून ठेवत होते. ते म्हणत होते, तुम्ही आत्ता झोपले तर तुम्हाला जेटलॅगचा त्रास होईल, म्हणून सतत आम्हाला गप्पांमध्ये गुंतवून ठेवत होते. त्यांचे कामसुद्धा सुरू होते मधून मधून. पण संध्याकाळी सात साडेसात वाजता झोप मात्र अनावर व्हायला लागली. त्यांनी आम्हाला टी व्ही लावून दिला आणि टी व्ही बघायला सांगितले. संध्याकाळचं जेवण झाल्यानंतर नऊ साडेनऊ वाजता मात्र आमच्याकडून झोप काही कंट्रोल होईना, आम्ही झोपून गेलो. पहाटे पाच साडेपाचलाच आम्हाला जाग आली. पण तिथला नैसर्गिक गारवा यात पुन्हा यामुळे पुन्हा आम्हाला झोप लागली आणि सात साडेसात वाजता जाग आली. जाग आल्यानंतर ॲज युजल नेहमीच्या सवयीप्रमाणे ब्रश केल्यावर आधी चहा लागतो. मग चहा बनवला, आंघोळ झाली, देवपूजा झाली, तोपर्यंत लेक आणि जावईसुद्धा उठून आले.
त्यांच्या मदतीने नाश्त्याची, स्वयंपाकाची आम्ही सु सुरुवात केली. त्यांनी आम्हाला कोणत्या वस्तू कुठे आहेत हे दाखवले. एक विशेष बाब म्हणजे लेकीच्या घरात गॅस असल्याकारणाने स्वयंपाकाला त्रास झाला नाही. या ठिकाणी अमेरिकेमध्ये घराला कडी कुलूप नसतं. त्या ठिकाणी जसं आपल्या मोबाईलला पासवर्ड फिंगरप्रिंट्सने लॉक केलं जातं, त्याचप्रमाणे घराचे दरवाजेसुद्धा पासवर्ड किंवा फिंगरप्रिंटने लॉक केले जातात किंवा उघडले जात असतात. जर ते लॉक असताना आपण दरवाजा उघडायला गेलो तर अलाराम वाजायला लागतो आणि काही सेकंद जर तो तसाच वाजत राहिला तर त्या ठिकाणी पोलिसांकडे त्याचा कॉल जातो आणि पोलीस हजर होतात. तसंच घरात धूर झाल्यावर सुद्धा या ठिकाणी अलाराम वाजायला लागतो. अशा प्रकारे अमेरिकेतील आमच्या दिवसाची सुरुवात आणि रोजच्या रुटीनची सुरुवात झाली. एवढ्या माहितीसह आज आपण येथेच थांबू. आपली काळजी घ्या, आनंदी राहा. बाय.